हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर मग आज मस्त अशी आंघोळ झाली आणि आहो उठून कधी गेलेत मला माहीत पण नाही. मी आता उठले, आंघोळ केली. तर सगळ्यांना आज चतुर्थी आहे, सगळ्यांना आज चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. तर बघा, आता बाहेर आले, ऊन पण यायला लागले. सकाळपासून, कालपासून सारखं पाऊस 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 आहे. तर चला जाऊया खाली, पूजा वगैरे करूया. किती वेळ झोपायचा? बापरे, प्रकाश डोळ्यावर चमकतोय. तर चला जाऊया नीचे, काय बघूया पोटा पाण्याचं काय. पोरं झोपलेत माझे. हे बघा, इथं एक झोपले, एक खाली असं. <laughs> लगेच व्हिडिओ चालू केले, बघा कसं झोपले. चला, एक खाली झोपले आजीकडं. तर बघा, असं मस्त आपलं किचन आहे. पाच मिनटात खूप घाण होणार आहे. तर इकडं बघा, आहोनी मस्त आज काय काय आणले भाव. हार आणलाय बघा, आज चतुर्थी आहे म्हणून असं मस्त हार. आणि इकडे इडलीचं पीठ मी रेडीमेडच आणते, आमच्या इकडं भारी भेटतं. हे बघा, असं मस्त आज इडलीचं बेत होणार आहे. तर मेरे को पता नहीं था, तो अभी पता चला. चलो, करते है तयारी. तर खोबरं आहे का नाही काय माहिती, फ्रीजमध्ये बघायला लागेल. तर फ्रीजमध्ये काही खोबरं नाही, आणायला लागेल मला जाऊन. पण मी खोबरं घेऊन येते, मग चटणीची तयारी, मग पूजा. चटणी झाली ना, आलं ना, पटकन इडल्या बनवून देता येते. बघा, फटाफट फटाफट आपलं इकडं काम असते. पाण्यात झोपल्यागत मशीगत नसते. हे बघा, इकडं मस्त असं खोबरं, ह्याच्यामध्ये बघा आता जिरे वगैरे टाकणार आणि शेंगदाणे अशी मस्त वाटणार आणि त्याला तडका देणार. तर चला, मी हे वाटते. इकडं पण इडलीचं बॅटर काढले भांड्यात. तर चला, पहिलं मी चटणी करते. बाबा अहो आले ना, मला लय ओरडतील. बघा, जेवढं बॅटर होतं तेवढं असं मस्त वाटून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे आता फक्त आपल्याला तडका द्यायचं काम आहे. तर इकडे टाकूया मस्त असं. बघा, मोहऱ्या जास्त पाहिजे, असं मस्त मोहऱ्या. आणि हे बघा, लाल मिरची. तुमच्याकडे जास्त असेल तरी चालेल, कमी असलं तरी चालेल. माझ्याकडे जास्त आहे. माझ्याकडे सगळे सगळं. <laughs> तर चला, ह्याच्यामध्ये मस्त मस्त आता तडका देऊया. असं मस्त थोडा तडका बसला ना, मग ह्याच्यामध्ये टाकायचं. मग मस्त इथे इडलीचं भांडं लावायचं आणि ह्याच्यामध्ये मी चिंच टाकली बघा. गेल्या वेळेस कसं करपलं होतं, कारण की भांडं माझं काळं नाही होणार. चला, असं मस्त आता आपलं हे झालेलं आहे. थोडंसं गॅस बंद करायचा.
आणि त्याच्यामध्ये टाकायचं. एक हातमध्ये फोन आहे ना, त्याच्यामुळं कन्फ्युजन उडायला लागलं. तर बघा अशी मस्त आपली इकडं चटणी तयार झाली. वा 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 वा. तर बघा असं एकदम स्पेशल, ते सांबर बिंबर करायची गरज बी नाही, अशी मस्त वरतून खायची. चला मी आता कुकर लावून घेते, मग देवपूजा करू. बघा अशी मस्त अशी पूजा पण झाली माझी. आणि माझे लेकरं झोपलेत, कॅमेरा धरायला कोणीच नसतं म्हणून आपलं सगळं करायचं नाद आहे म्हणून. हे बघा अशी मस्त पूजा वगैरे झालेली आहे. इकडे दुर्वा आणले तर दुर्वा आता वरती गणपती बाप्पा आहेत वरच्या रूममध्ये, वरती नेऊन लावून. तर चला अशी मस्त पूजा कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यार मला लय गावाला गेलं डार्क सर्कल झाले ते यार. आणि मी भस्म पण लावलाय, ते सताई सारखं कमेंट करतात पण आज लावलाय. तर चला आता पोटा पाण्याचं बघूया, आहो येतील, फोन आला होता. बघू शकता मस्त मस्त इकडे इडल्या बघा किती स्पंची स्पंची झालेले आहेत. आहो आलेत खायला, एक दोन तासाच्या बाद मी खाऊन बसले. इकडं लावले ब्लॉक कोणाचे आहेत काय माहिती. आणि अशा मस्त मस्त इडलीचा नाश्ता बघा कसा भारी झालाय. चला जेवूया. एक टेन्शन गेलं की माझा मूड खराब झालाय आता, का ते नंतर सांगते. तर चला खाऊ द्या हो ना निवांत. तर हे बघा कसलं क्युटी क्युटी पाय आहे, छोट्याचे छोरू आले मग. तर बघा तर टेन्शन टेन्शन ब्लॉग बनवायचा पण मूड गेला. आईचा फोन आला, भावाचा फोन आला. माझ्या भावाला मोठ्या ॲडमिट केलंय. वो वो नको पिल्लू, मला नाही खेळायचं. मला कॅलम की कवडी आचे मालायचे वले वले. तर भावाला बरं नाहीये माझ्या, ते दिवसभर डोक्यात फिरते, ब्लॉग पण बनवायचा. झोपले झोपले ना आता म्हटलं चला ब्लॉगचा एंड करावं आणि ब्लॉग टाकावं छोटासा का होईना. तर माझ्या भावाची किडनी दोन्ही खराब आहेत. लय पी छोट्यापणापासून दारू पिले, तर प्लीज दारू नका पिऊ, कमी वयात असे त्रास होतात. माझा भाऊ आता बघा अठ्ठावीस अठ्ठावीसचा पण नसेल, सत्तावीस हा असेल. तर त्याची किडनीज म्हणजे सांगितलं डॉक्टरनी खराब आहे असं तसं, सूज येते सारखं फेनी, तर त्याच्यामुळं माझं एवढं मूड खराब झालं आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला, कसा बनवला काय माहिती, मूडच जातो बघा, चेहऱ्याचं माझं हेच गेलं. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्या. जायचंय भावाला भेट, आजच जायचं होतं पण खूप पावसाचं वातावरण झालंय, त्याच्या म्हटलं उद्या जाऊया. तर चला उद्याच्याला दाखवते माझा भाऊ कसा आहे काय नाही. चलो मिलते हे कल.